लग्नाचा मुहूर्त टाळत नवरदेव प्रतीक पाटील यानं मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलनात सहभाग नोंदवलाय. हा प्रकार धाराशिव जिल्ह्यातील भूम येथील मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी करण्यात आलेल्या रास्ता रोको आंदोलनात पाहायला मिळाला. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी करण्यात आलेल्या रास्ता रोको आंदोलनामध्ये लग्नाचा मुहूर्त टाळत नवरदेव प्रतीक पाटील हे या आंदोलनात सहभागी झाले. मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार maharashtraत ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येत असून त्या अनुषंगाने धाराशिव जिल्ह्यातील भूम शहरातील राजमाता जिजाऊ चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात नवरदेव प्रतीक पाटील हे सहभागी झाल्यानं रस्त्यावर बसून त्यांनी या आंदोलनात आपला सहभाग नोंदवत मराठा आरक्षणाची मागणी केली. मराठा आरक्षणासाठी ठिकठिकाणी करण्यात आलेल्या आंदोलनादरम्यान भूम शहरातील या रास्ता रोको आंदोलनात नवरदेव सहभागी झाल्याने हा एक चर्चेचा विषय बनला.
सन्माननीय मनो मनोज दादा दादा जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या पाठिंब्यासाठी आज माझं दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी दुपारी बारा अ, साडेबारा वाजता लग्न होतं, पण आज लग्नाची वेळ टळून गेलेली आहे. नवरी मंडपात वाट बघत आहे, परंतु आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी मी इथं स्वतः हजर आहे. दुपारी एक वाजताच्या नंतर मी इथून उठून लग्न मंडपात जाणार आहे. जसं आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं, तसं आधी मराठा आरक्षण आणि त्यानंतरच लग्न होईल. आज एवढे माझ्या समाजातील तरुण बांधव आहेत, आज त्यांना नोकरी नाही, शिक्षणामध्ये आरक्षण नाही, प्रत्येक गोष्टीला त्यांना अडचणीला सामोरं जावं लागतंय. त्यासाठी आरक्षण शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आरक्षण मिळणं गरजेचं आहे. आणि जो सगळे सोयऱ्याचा कायदा सरकारने लागू केलेला नाही, त्यांना अशी विनंती की तो सगळे सोयऱ्याचा कायदा लवकरात लवकर पारित करून त्यांनी आम्हाला मराठा आरक्षणाला पाठिंबा देऊन ओबीसीमध्ये आरक्षण देऊन पाठिंबा द्यावा आणि मदत करावी. आरक्षण आमच्या हक्काचं,
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा.
कोण मंत्री?
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Bhoom, Dharashiv.